माझी आजी. लेखन आणि सादरीकरण वृषाली. पहाटेच व्हायची तिच्या दिवसाची सुरुवात. मिश्री दंतमंजनाची जागा आता कोलगेटने घेतली होती. फक्त कोलगेटच बरं का. टूथपेस्ट जरी मान्य झाली तरी टूथब्रशने अजून काही तिच्या आयुष्यात स्थान घेतलं नव्हतं. पारंपरिक देवाने दिलेल्या तर्जनीचाच नैसर्गिक टूथब्रश करून दिवस सुरू व्हायचा. गरम पाण्याने अंघोळ आटोपल्यानंतर सुरू व्हायचा तिचा नयनरम्य मेकअप. आजी आणि मेकअप? अहो मेकअप नाही, आमच्यासाठी पर्वणीच होती ती. ती तिचा चौकोनी आरसा समोर घेऊन बसायची. ती तिचा चौकोनी आरसा समोर घेऊन बसायची. काळाप्रमाणे घरात सुधारणा झाल्याने आलेल्या ड्रेसिंग टेबलकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करून घरच्या नारळांचे घाण्यामध्ये काढून आणलेल्या तेलाने छान तेल मालिश करायची. तिच्या बारीक दातांच्या कंगव्याने, सॉरी सॉरी फणीने तिचे पांढरट सोनेरी थोडेसे पातळ झालेले केस अगदी मनापासून विंचरून चापून चोपून पाठीमागे गोल गोल फिरवत अगदी छोटासा पण तिला शोभेल असा अंबाडा बांधायची. एका काळ्या चपट्या छोट्याशा डबीतून मेण घेऊन तिच्या कपाळाच्या मधोमध एक गोल करायची. त्यावर मोठा गोलाकार कुंकू लावायची. अगदी कोरीवपणे, पण मोठं आणि ठसठशीत. बऱ्याचदा मला ती आमच्या कुलदेवीसारखी वाटायची. शृंगार रसाची पूर्तता झाल्यानंतर मनोभावे देवपूजा करायची. घरभर घंटानाद आणि अगरबत्तीच्या सुगंधाने बाकी घरच्यांची सकाळ व्हायची. कुणालाही सातच्या पुढे झोपण्याची परवानगी मिळणं तिच्या राज्यात शक्यच नव्हतं. देवपूजा आटोपल्यानंतर आजोबांसाठी स्वतःच नाश्ता बनवायची. नाश्त्यामध्ये कालच्या उरलेल्या कोणत्याही पदार्थांचा समावेश असू शकल्याने आम्ही नाकं मुरडायचो, पण बघ खाऊन मस्तपैकी झालाय असं म्हणून पब्लिसिटी करायची. बाहेर कुठेही गेल्यानंतर खाल्लेल्या नवीन पदार्थांची रेसिपी आमच्या घरी हमखास बनवली जायची. अगदी चपातीच्या समोसांपासून कोबीचे गोबी मंचुरियन पर्यंत सगळ्या गोष्टी झाल्या. कधी कधी फसायच्या, कधी कधी चविष्ट व्हायच्या. पण एखादी नवीन गोष्ट पाहिली आणि ती तिने ट्राय नाही केली असं कधीच नाही व्हायचं. हे सगळं असं असलं तरी पारंपरिक पदार्थांमध्ये तिचा हात धरणारा अख्ख्या गल्लीत कोणी नव्हतं. तिच्या हातची तेलाची पुरणपोळी, आहाहा, चव आठवली तरी तोंडाला पाणी सुटतं. अख्ख्या गल्लीमध्ये तिचा दबदबा होता. नारळासारखी होती ती, बाहेरून कडक, आतून मऊ मलाईदार. पूर्वी गल्लीमध्ये बरेच मुद्दे तिच्याकडे सोडवायला यायचे, त्यामुळे तिचं नाव पुढारीन काकी पडलेलं. तिच्या रागाला सगळेच घाबरायचे. वेळ पडेल तिथे सडेतोड, पण तेवढीच प्रेमळ आणि गोड. रात्र झाली की सगळ्या नातवंडांना तिच्याकडून गोष्टी ऐकण्याची पर्वणी असायची. मी मात्र आजीला जावयाची गोष्ट सांगायचा हट्ट धरत असे, कारण ती गोष्ट सांगताना आजी इतकी हसायची, इतकी हसायची, आम्ही तिच्या हसण्याला पाहूनच पोट धरून हसत असू.
आज आजी आमच्यामध्ये नाही राहिली, पण तिची गोष्ट अजूनही तशीच्या तशीच राहिली. सगळ्याच कला अवगत होत्या तिला. नावाप्रमाणेच होती ती कलावती. तुमच्याही आजीच्या काही आठवणी असतील तर त्या मला ऐकायला फार आवडतील. कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या गोड रचनेसह. धन्यवाद.